Ulka Uddhav Patwardhan, Ulka's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला काकडीची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ही अर्धवट जून अशी काकडी आहे, म्हणजे एकदम जून नाही, एकदम कोवळी नाही. एकदम कोवळ्या काकडीची पण जमत नाही करायला, कारण ते एकदम त्याचं पाणी होतं. त्याच्यामुळे अशी अर्धवटच काकडी हवी, म्हणजे एकदम जून नाही आणि एकदम कोवळी नाही, अशी मध्यम अशी काकडी घेतली आहे. ती सोलून मी चिरून घेणार आहे. त्यानंतर फोडणीसाठी तेल आहे, जिरं, मोहरी, हिंग, हळद, त्यानंतर कोथिंबीर, खोबरं, गूळ, ओली मिरची आणि एवढंच साहित्य आहे. तर पहिल्यांदा मी काय करणार आहे, तर काकडी चिरून घेणार आहे आणि त्यानंतर खोबरं, ओली मिरची आणि जिरं ह्याचं मी वाटप करून घेणार आहे. आता आधी मी तुम्हाला काकडी चिरून दाखवते कशी चिरायची ती, आणि त्यामध्ये मी चणा डाळ घालणार आहे. भिजवलेली चणा डाळ ही बघा, चांगली भिजवून अगदी मऊ करून घेतलेली आहे अशी चणा डाळ. आणि ही झटकन होण्यासाठी आपण ही भाजी कुकरला करणार आहोत, ती पण तुम्हाला दाखवते कशी झटकन होते भाजी ती. हे बघा काकडी कशी छान आहे ती. हे आपण चिरून घेऊया. मग दाखवते कशी चिरायची ती, म्हणजे मग अशा फोडी काढायच्या, कारण ते शिजतात पण पटकन, त्याच्यामुळे अगदी बारीक पण काढायचे नाही. आणि अक्षरशः एका शिट्टीत ही भाजी होते, म्हणून ही झटकन होणारी अशी भाजी आहे आणि चवीची भाजी होते, खूप सुंदर लागते पोळीशी. चिरून घेते सगळी. ही काकडी चिरून घेतली, ही डाळ आहे. तर आपण भाजी फोडणीला टाकूया. तुम्हाला झटकन भाजी कशी करायची ती दाखवते. तेल घातलंय 2 चमचे. मोहरी छान तडतडली आहे, 2 मेथीचे दाणे पण घातलेत आणि आता हे जिरं घालणार आहे. कढीपत्त्याचं पान घालणार आहे, एक पत्ता घालणार आहे. त्यावर ही चणा डाळ.
त्यातली मी चिमूटभर चणा डाळ थोडी वाटपात घालणार आहे, म्हणजे आपल्या भाजीला दाटपणा व्यवस्थित येईल म्हणून. हे पण मी वाटून घेणार आहे. आता मी हळद टाकणार आहे. खमंगपणासाठी हिंग, असं सगळं आता मी घातलंय. तर यावर आपण ही चिरलेली काकडी टाकणार आहोत. आपल्याला दिसताना ती भरपूर दिसते, पण भाजी कमी होईल. असं केलं की सगळीकडे फोडणी आपली व्यवस्थित लागते. तर मी झाकण ठेवते आणि तेवढ्या वेळात आता आपण हे वाटप करून घेऊया. वाटपासाठी हे मी ओलं खोबरं घेतलंय. चिमूटभर चणा डाळ उरवली आहे त्यातलीच. हे दाटपणा भाजीला व्यवस्थित येतो. जिरं घालणार आहे चमचाभर. याला जिऱ्याचा वास खूप छान येतो. मिरची तिखटपणा असेल त्या मानानं घालायची. मी तुम्हाला 1 2 असं काही सांगत नाही. मिरचीला तिखटपणा असेल त्या मानानं मिरची घालायची. आता मी 2 मिरच्या घातल्या आहेत. मी आता हे सगळं वाटप थोडंसं पाणी घालून मी वाटप करून घेणार आहे. थोडं पाणी घातलं आहे. एक चिमूट हळद घालणार आहे, कारण वाटपाला रंग छान दिसायला हवा म्हणून. आता हे मी वाटून घेते. ही बघा आपली भाजी आता छान एक वाफ काढलेली आहे. आता आपण ह्या भाजीवर आपलं सगळं साहित्य घालणार आहोत. साहित्य म्हणजे हे वाटप, मिरची, खोबरं, जिरं आणि चिमूटभर डाळ घातली आहे. असं हे वाटप घातलं आहे. चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर गूळ. आपण ह्या मिक्सरच्या ह्याच्यात पाणी घालून घेणार आहोत. सगळं वाटप असेल ते काढलं जातं व्यवस्थित. व्यवस्थित चाळवून घेणार आहोत. साहित्य सगळं घालून झालं आहे. थोडं पाणी घालणार आहे आणि 2 शिट्या काढणार आहे की आपली भाजी तयार.
कोथिंबीर नंतर घालते. तर आपण हे मिक्सरचं पाणी घालते धुवून. आणखीन थोडं पाणी घालणार. आपल्याला ज्या मानानं रस ठेवायचा असेल त्या मानानं पाणी घालायचं, कारण आपल्याला ही भाजी पोळीबरोबर, भाताबरोबर कशाशीही खाता आली पाहिजे. अशी ही भाजी आपली. अगदी रंग हवा असेल तर थोडं तिखट घालू शकतो रंगासाठी म्हणून, पण अशी पण चांगली वाटते पिवळी भाजी. तुम्हाला चिंच सांगायला विसरले, अगदी थोडी चिंच घालणार आहे, त्यामुळे एक भाजीला वेगळी चव येते. अगदी छोटासा चिंचेचा तुकडा टाकला आहे. अशी छान आंबट गोड चवीची सुंदर भाजी होते. भाजीला आपण झाकण लावून चांगल्या 2 शिट्या काढणार आहोत. छानपैकी काकडीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी मी कशी केली, कशी काकडी चिरली, काय काय साहित्य घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आता ह्या भाजीबरोबर ही पोळी, एक लिंबाचं लोणचं, लसूण तिखट काहीही घेऊन किंवा ही नुसती भाजी आणि भातसुद्धा चांगला लागतो. नक्की करून बघा आणि आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.